माहिती आहे कला क्षेत्रामध्ये आणि तेवीस मे एकोणीसशे शहाण्णव पासून जो क्षितिज नावाचा जो बालकविता संग्रह प्रकाशित करून एकविसाव्या वर्षी मी काही सुरुवात केली कवी मनाचे नेते म्हणून खूप निवडणुका लागल्या सामाजिक कार्यामध्ये साताऱ्यामध्ये जाऊन तुम्ही विचारू शकता माझ्या गल्लीपासनं दिल्लीपर्यंत मला शक्य होतं तेवढं मी सामाजिक कार्य करत होतो आणि बिग बॉस मराठीच्या माध्यमातून जो काही मी ठसा उमटवला त्यानं मला हिंदी बिग बॉस मिळाला आणि हिंदी बिग बॉसच्या संपूर्ण तुम्ही पाहिले असतील तिथंही मी माझा ठासा उमटवून आलो आणि आयडेंटिटी ऑफ सातारा होत असताना जे नाव हळूहळू मिळत गेलं तर कुणी ना कुणी या भारत सरकारच्या आधी पक्षाखाली असलेल्या युनिव्हर्सिटीना आपल्याला डॉक्टरेट देणं ही फार महत्वाची गोष्ट आहे त्यामुळे खूप आनंद वाटतो तुमचा सुरुवातीचा जो टप्पा होता अतिशय संघर्षाचा होता आज डॉक्टरेट मिळाले का संघर्षाचा टप्पा शंभर टक्के होता कारण मी स्वतः ज्या आदर्शांना मानतो किंवा संस्कारांना मानतो त्यामुळे मी संघर्ष केला असं मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल मी नगरपालिकेमध्ये नोकरीला होतो इतक्या तरुण वयात नोकरीला लागलो पण ती नोकरी सुद्धा मी धोक्यात आणली कारण मला निवडणुका लढायच्या होत्या आणि निवडणूक लढता लढता छत्रपती उदयनराजे आमचे दादा यांच्या विरोधात इतक्या निवडणुका लढल्या की बिग बॉसने शेवटी माझी दखल घेतली की हा माणूस मेंटली स्ट्रॉंग आहे आणि हा माणूस जनतेसाठी खरंच लढतो तुम्ही बघा आता विविध पक्षांचे नेते या डपक्यातनं त्या डबक्यात उड्या मारतायत पण मी अपक्षच लढतोय माझा पैसा घालवतोय आणि आय एम गोइंग टू कन्व्हिन्स पीपल्स टू वोट फॉर मी बिकॉज आय एम अ व्हेरी रिअल पर्सन ह्या गोष्टींवरती तुम्हाला तुम्हाला संकेत देतो मी ह्या गोष्टींवरती फक्त नेक्स्ट वीक सेम डे ला आपण बोलूया आज तुम्ही माझ्या मुलाखतीसाठी आलात तर त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे संपूर्ण मीडिया पर्सन तुमचं प्रेम असंच राहू द्या येणाऱ्या काळामध्ये आपले चित्रपटही येत आहे आणि त्याची बातमी करू आणि लोकसभेची भूमिका कुठल्या मतदारसंघातलं लढणार हे मी तुम्हाला पुढच्या वीक मध्ये बोलावून सांगणार आहे बरोबर आता जबाबदारी वाढली जबाबदारी पहिल्या ही होती ना आजही आहे जबाबदारीपासून मी कधी मुक्त झालोच नाहीये जनता मला मतदान करत नाहीये ही जनतेची चूक असं मला वाटतं mm. कारण आजकालचे नेते त्या अमित शहाच्या इथं चाकरीला गेलेले असताना त्यांची चाकर जनता होणार का mm. जनतेला राजा कळत असेल तर राजा आहे अभिजित बिचुकले जो कुठं झुकत नाही जो कुणाच्याच दारात जात नाही तिकीट मागायला जात नाही आणि एकटा लढतोय भल्याभल्यांची लढतोय मग आदित्य ठाकरे असेल oh. तिथेही मी विरोध केला आणि त्यांच्या पाठीमागे जनता का जाते काही लोक शिवाजी महाराजांचं नावच घेत नाहीत तरी त्यांनाच मतदान होतं अरे जय भवानी जय शिवाजी म्हटल्यानंतर त्या ठिकाणी आमच्यामध्ये ऊर्जा निर्माण होते पण हे म्हणायला सुद्धा जे जे लोक त्यांच्या त्यांच्याबरोबर जनता जाते तर चला आपण जनतेच्या हे राजकारण करू शेवटी एव्हरीथिंग इज फेअर इन लव्ह अँड वॉर अँड आय एम रेडी फॉर द वॉर ऑफ लोकसभा ट्वेंटी फोर झाला डॉक्टर झाला राजकीय काय वाटतंय डॉक्टर डॉक्टर की पेशातून बघण्यापेक्षा अभिजित बिजुक यांच्या नजरेतनं बघितलं ना <laughs> तर जनता ही आम्हाला मोठं करते कलाकार असेल राजकीय नेता असेल सामाजिक कार्यकर्ता सामाजिक कार्यकर्ता स्वतःच्या मनगटाने होतो जसा मी झालो पण कवी मी स्वतःच्या मनगटांना झालो पण जेव्हा मला चित्रपट चालवायचा तर लोकांनी माझा पिक्चर बघितला पाहिजे म्हणजे जनतेशी संबंध आला जर मला निवडून यायचं तर मला मतदान त्यांनी केलं पाहिजे आणि मला जर आता मतदान ते करत नाहीत तर चूक त्यांची माझी चूक नाहीये हे नाही हा, हा विषय माझा नाहीये कारण जसं मग तुम्ही माझ्या घरी आला तुम्ही सुद्धा मी साताऱ्यातून आलो इकडे आलो आपण एकमेकांना फोनाफोनी केली आता आबी पोटे होता त्यांना सांगितलं की मी इथं आहे मग तुम्ही माझ्याकडे आला तर त्या पद्धतीने असतं त्यामुळे त्यांचा विषय आहे ना त्यांनी कसं शोधलं तुम्ही कसं शोधलं माझा तुम्ही म्हणताय की जनता तुम्हाला वोट करत नाही जनतेची चूक आहे नाही परसेप्शन जनतेचं प्रेमच आहे मला तुम्हाला माहिती असेल की आपण इथं रवी दंगेकरांच्या विरोधात निवडणूक जेव्हा लढलो तेव्हा लाईव्ह काहीतरी झालं होतं आणि ती लोक म्हणत होती की आम्ही मतदान तिकडे केलंय पण तुम्ही पुणे सोडायचं ना मग इतकं प्रेम आहे मग ह्याच्यामध्ये कशासाठी म्हटणं म्हटणं दारू पैसा ह्याच्यावरती मतदान होतं का म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते की मत विकू नका हीच गोष्ट अजून आमच्या भारतीय जनतेला कळली नाही का विशेष करून महाराष्ट्राच्या जनतेला आणि मग इथले नेतेही विकाव झालेत ना कुणाची तरी धमकी आली की पळून जायचं कुणाला तरी काय झालं की दिल्लीला पळायचं म्हणजे <laughs> इथल्या लोकांनी बघायचं कुणाकडं <laughs> आणि इथल्या लोकांनी बघायचं कुणाकडं तर आजपासूनचे डॉक्टर अभिजित बिचुकले इज हियर टू <laughs> सॉल्व्ह ऑल द प्रॉब्लेम्स ऑफ द माय पीपल्स अँड माय स्टेट होते परंतु त्यावेळेस नुसतं अभिजित बिचुकले होते आता डॉक्टर अभिजित बिचुकले पुण्याच्या मला मला हा नाही कुठे लागणार हे मी बोलत नाही आता पण अभिजित बिचुकले एक अतिशय चांगली व्यक्ती आहे आणि त्याचे विजन त्याचे परसेप्शन त्यांची ध्येय धोरणं ही हो क्लिअर आहे मला असं वाटतं की डॉक्टरेट मुळे इतका मोठा फरक पडणार नाही पण लोक आता शंभर टक्के माझ्या बाजूने येतील कारण इथलं गडूळ वातावरण जर निवळून करायचं असेल पाणी जर चांगलं पाहिजे असेल या लोकांना आणि धरणात फक्त पाणीच माझ्याकडनं मिळणार आहे ह्याची मी गॅरंटी देतो त्यामुळे धरणात खरोखर पाणीच पाहिजे असेल तर लोक माझ्या बरोबर येतील